युवराजजी, खरं तर तुम्ही व्यावसायिक आहात, उद्योजक आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तुम्हाला जीवन गौरव या पुरस्कारानं सन्मानित देखील केलं गेलं. काय वाटतं ज्यावेळेस आपल्या कार्याचा या ठिकाणी गौरव होतो?
आपला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर देण्याच्या आधी जय हिंदू राष्ट्र, जय भारत माता की जय. आणि ज्याच्या निर्मितीपासून आपण चालत आलेलो आहे, आपले स्वराज्य स्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज व ज्यांनी माझी ओळख आणि आपली सर्वांची ओळख ठेवली, असे आज हिंदू म्हणून जगात वावतोय असे आमचे धर्मवीर संभाजी महाराज यांना नमन करतो. आता तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता परत.
युवराजजी, तुमच्या मला वाटतं ही कितवी पिढी आहे? तिसरी का चौथी?
ही माझी सहावी पिढी.
सहावी पिढी आहे या व्यवसायामध्ये. आणि कसं वाटतं एकूणच सहाव्या पिढीमध्ये तुम्ही सर्वोच्च स्तराला आहात आणि आज तुम्हाला
आणि तेव्हा देवाणघेवाणचा व्यवसाय जो आहे तो पैशामध्ये नसायचा. आमचे खापर पंजोबा त्या ठिकाणी बसून व्यवसाय करत असायचे. शेतकरी वर्ग आपापल्या भागातनं माल आणायचा, विक्रीसाठी तो तिथं थांबायचा. पण त्याला माहीत नव्हतं की इथं विक्री कुणाला द्यायची की माल कुणाला द्यायचा. तर आमचे खापर पंजोबासारखे एक 4-10 जण होती जी माल देवाणघेवाणमध्ये इथनं इथं विकायचे आणि त्याचा मोबदला म्हणून शेतकरी वर्ग आम्हाला 1 किलो तांदूळ घेऊ असं काहीतरी देऊन आमचे कुटुंब चालायचे. ह्या काळापासून आमचा व्यवसाय चालत आला आणि आज ह्या 6व्या पिढीमध्ये आम्ही इथपर्यंत पोचलो. पोचत असताना आमच्या कुटुंबाला असं वाटलं होतं की आपण ज्या टायमाला आपलं पोटभर खातोय, आपल्या नातेवाईकांचं आपल्या कुटुंबाचं पोटभर भरून होतंय, आपल्या समाजाला देऊन होतंय आणि जे काय उरतंय ते इतरांना द्यावं, ह्या माध्यमातून आम्ही समाजसेवाच्या माध्यमातून काची प्रतिष्ठान ही संस्था चालू केली आणि काम केलं.
तुम्हाला आणखीन एक विचारायचं आहे, आपण लहान असतो आणि लहानपणी आपण खरंच खूप नटखट असतो. तुम्ही कसं होतं ते आम्हाला माहीत नाही. तुमचं बालपण कुठे आणि कसं गेलं? आणि एक विशेष म्हणजे तुम्हाला विचारायचं आहे मला की आपण लहान असतो आणि आपल्याला आई आपल्याकडून काही चुकी झाली किंवा आपल्याकडून काही नकळत एखादी मोठी चूक घडली तर आई आपल्याला रागे भरते किंवा वडील रागवतात, असं तुमच्या बाबतीत झालंय कधी?
बऱ्याच वेळा, कारण की सर्वात कुटुंबात मोठा मी होतो आणि जी काही गोष्ट घडायची ती माझ्यापासूनच घडायची ना, की बाबा चुकला तरी पहिला फटका मलाच असायचा आणि त्या फटक्याचंच उत्तर आज हा युवराज उभा आहे.
जोरदार जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात युवराजजींसाठी. युवराजजी, खरं तर तुम्हाला टोटली आमच्या 24 वाहिन्यांवरती बघितलं जात आहे आणि काही वाहिन्यांवरती खरं तर त्या तमिळ तेलुगू वाहिन्या आहेत आणि त्या ठिकाणी हे लाईव्ह ट्रान्सलेटरच्या माध्यमातून हे लाईव्ह ट्रान्सलेट होते. आता या ठिकाणी कार्यक्रमात गोंधळ होतोय, परंतु त्या ठिकाणी हे सगळं दिसतंय तुम्हाला. टोटली भारतामधला प्रेक्षक या ठिकाणी बघतोय. या ठिकाणी तुम्हाला एक विचारायचं आहे, तुम्ही तुमच्या यशाचं क्रेडिट नेमकं कोणाला देता?
माझं जे क्रेडिट आहे ते माझे पूर्वज ज्यांनी मला हे संस्कार दिले, माझ्या या 6व्या पिढीपर्यंत एकसारखे संस्कार आले आणि आजपर्यंत ते टिकून राहिले. आम्ही आज 7 भाऊ आहे एकत्र कुटुंबात आणि 14 बहिणी आहे. या एकत्र कुटुंबात पुणे शहरामध्ये एवढी मोठी लोकसंख्येचं कुटुंब नाही आहे, म्हणून हे प्राधान्य सर्व माझ्या पूर्वजांना, माझ्या आईवडिलांना, माझ्या आजी आजोबांनाच राहील आणि माझ्या बंधूंना राहील.
निश्चितच. तुम्हाला आणखीन काही महत्त्वाचे प्रश्न विचारायचे. व्यवसायात कधी तुम्हाला असं वाटलं आपण व्यवसाय करत असताना की कधी नफा होतो, कधी तोटा होतो, कधी कधी असं वाटलं की हा व्यवसाय आपण सोडून द्यावा? खरं तर प्रेक्षकांची मी या ठिकाणी माफी मागेल, कारण गेल्या 4-5 दिवसांपासून माझा खूप घसा बसला आहे आणि माझा कसा आवाज आहे सगळे पुष्पाजी वगैरे सगळे ओळखतात, परंतु माझी इच्छा होती माधवीची आणि तुमची मुलाखत मी घ्यावी आणि तो सोन्याचा दिवस नक्कीच आज उजाडलेला आहे. माधवीजींना पण मी लहानपणापासून बघतोय आणि इथपर्यंत मी येऊन ठेपलोय. काय सांगाल तुम्ही?
प्रश्न नाही लक्षात आला माझ्या पण.
मला असं तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्या व्यवसायात तुम्हाला कधी तोटा झाला असेल, कधी नफा झाला असेल, तर तुम्हाला कधी असं वाटलं का की मी हा व्यवसाय आता सोडून देईल, सगळं संपलं, असं कधी वाटलं? असा कधी क्षण आयुष्यात आलाय का?
असं बरंचदा होत आलं, पण मला ज्यांचे संस्कार माझ्या आजोबांचे मिळाले त्यांनी मला एक पहिली गोष्ट अशी शिकवण दिली की कुठलीही गोष्ट खड्डा केल्यानंतरच ती पूर्ण होते. म्हणजे मोठी बिल्डिंग बांधायची तेवढा खड्डा घ्यावा लागेल आणि त्या माध्यमातून तू त्या हिशोबाने चाल की भविष्यात तुला ज्या टायमाला बी नुकसान होईल ती ती भरून काढायची क्षमता तुझ्यात ऑटोमॅटिक होईल आणि तू पुढे त्या हिशोबाने मोठ्या प्रमाणात तो नफा कमवल, म्हणून तू तो व्यवसाय सोडू नको. म्हणून मी त्या चिकाटीने तो व्यवसाय आजपर्यंत चालूच ठेवला आणि त्याला मला चांगल्या प्रकारे यश मिळालं आणि मी आज इथे आहे.
युवराजजी, आणखीन एक महत्त्वाचा, मी आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की युवराजजी दरवर्षी हिंदू धर्मासाठी आणि हिंदू धर्मातल्या लोकांसाठी 2 कोटी रुपये वाटत असतात. नुसते वाटत नाही तर ते गोरगरिबांना दान करतात. रुग्णसेवा असेल, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स सेवा असेल, अंधअपंगांना ते या ठिकाणी निधी देतात. ज्या लोकांच्या मुलांचं शिक्षण होत नाही त्यांच्यासाठी हा स्वतः कष्टातून, स्वतःच्या पैशातून त्यांना पैसा उभा करून त्यांनी डॉक्टर इंजिनियर केलेले आहेत. एकदा या माणसासाठी एकदा जोरदार टाळ्या. काची साहेब, असं काही धर्मात किंवा असं काही ठिकाणी म्हटलं जातं, मग तो मारवाडी धर्म असेल किंवा इतर धर्म असेल, की आपण आपल्या संपत्तीचा एवढा हिस्सा आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून आपण तो देत असतो. तुमचं यावरती काय मत आहे? तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल? सर्वांनी दान धर्म तर केलाच पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
तुमचा प्रश्न बरोबर आहे. तुम्ही मारवाडी समाजासंदर्भात बोलला की 1% 2% द्यावात किंवा त्यातला तो दिल्यानंतर की बाबा आपल्याला काहीतरी पुण्य पाप मिळेल असं काही भाग आहे. तर ह्याच्या वेगळं मी बोलल की माझा विचार असा झाला की माझं जर पोट भरलंय त्यानंतर माझ्या कुटुंबाचं भरलं पाहिजे. कुटुंबाचं भरलंय तर माझ्या नातेवाईकांचं भरलं पाहिजे. नातेवाईकाचं भरलंय तर समाजाचं भरलं पाहिजे. आणि समाजाचं जर भरलंय आणि माझ्याकडे शिल्लक जर राहतंय तर ते माझ्या 7 पिढीला न ठेवता त्या माझ्या हिंदू राष्ट्राला, हिंदू धर्माला आणि माझ्या भारत देशाच्या कामाला आलं पाहिजे.
युवराजजी, शेवटचा एक प्रश्न करतो, तुम्हाला आणखीन बोलायचं आहे. तुमचं पॉडकास्ट देखील आमच्या चॅनलवरती येणारच आहे, परंतु प्रेक्षकांसमोर तुम्हाला आजच्या नवतरुणांना जे या व्यवसाय क्षेत्रात येऊ इच्छितात, तुम्ही त्यांना काय संदेश द्याल, काय मेसेज द्याल?
जे नवीन युवक आहे आज जे या क्षेत्रामध्ये यायचा विचार करतील की व्यवसाय करण्याचा, पहिल्या त्यांनी मनातला एक छंद बाजूला काढला पाहिजे की मी लवकर श्रीमंत होईल. आजकाल युवकांमध्ये अतिशय फॉर्मॅलिटी एक डोक्यात अशी आहे की मी आज व्यवसायाला जायला पाहिजे, उद्या माझ्या खिशातनं पैसे पडले पाहिजे. हा पहिला डोक्यातला भाग त्यांनी काढला पाहिजे. व्यवसाय म्हणजे काय? सगळ्यात अवघड विषय, सगळ्यात अवघड, नोकरी किंवा इतर सगळ्या गोष्टीपेक्षा वेगळा. कारण की नोकरी केली तर 8 तास करता तुम्ही, सकाळी गेला संध्याकाळी विषय सोडून देता. पण व्यवसायात तुम्हाला 24 तास काम करायचंय आणि 24 तास काम करत असताना त्याचा मोबदला कसा मिळेल ह्याच्याकडे विचार करू नका, कारण की तो वेगळ्या पद्धतीने बॅलन्स होत राहतो आणि तो पुढे येत असतो. तेव्हा त्यांनी फक्त कष्टाकडं आणि आपल्या ध्येयाकडे जावं अशी माझी विनंती आहे.
युवराजजी, 2 रॅपिड फायरचे प्रश्न विचारतो. जर तुम्हाला देशाचं पंतप्रधान कोण व्हावंसं वाटत असेल तर मी तुम्हाला 2 ऑप्शन देतो, नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस. या दोघांपैकी तुम्ही कोणाला निवडाल?
तुम्ही जो प्रश्न टाकताय तो माझ्यासाठी चिन्हच आहे, कारण का की मी पक्ष हा भाग धरतच नाही. मी आजपर्यंत कुठल्याही पक्षात एवढ्यासाठीच गेलो नाही की मला जे काम करायचं आहे ते माझ्या पैशातून, माझ्या नफ्यातून करायचं आहे आणि ते मला द्यायचं आहे. आणि जे तुम्ही ज्या ठिकाणी ज्यांची मला विचारपूस करताय तर ते सेक्शन वेगळं आहे, कारण की त्या सेक्शनमध्ये कुठेतरी घेतलं जातं मग दिलं जातं. त्यामुळे मी कुणाला नाव ठेवण्यापेक्षा त्यांचा भाग वेगळा आहे असं
दोन्हीपैकी एक उत्तर तुम्ही देऊ शकता.
मला एवढंच कळतंय, दोन्हीपैकी एक उत्तर देण्यापेक्षा जो लोकसेवेमध्ये लोकांच्या कल्याणाचा असेल तोच योग्य राहील.
निश्चितच. खरं तर मी त्यांना पत्रकारितेमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला प्रश्न विचारून, पण खरंच चाणक्य बुद्धी तुम्हाला या ठिकाणी म्हटलं पाहिजे. आपण या ठिकाणी आलात, धन्यवाद. या या ठिकाणी आपण एक कमर्शियल ब्रेक घेतोय आपल्या बाकी चॅनलसाठी, अगदी 2 मिनिटांचा. त्यानंतर माधवीची मुलाखत मी या ठिकाणी घेईन, माधवीला या ठिकाणी मी बोलतो करेल आणि त्यानंतर पुढील जे काही उर्वरित पुरस्कार आहेत ते घेतले जातील आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल.